नरसिंहप्पा चिवटे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने, अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत शेठजी गोगावले साहेब, आमदार मनोहर चंद्र कुरे साहेब, माजी मंत्री बच्चू कडू साहेब, आता ज्यांचं शेवट भाषण झालं ते विश्वासराव पाटील साहेब, या व्यासपीठावर असलेल्या आमच्या वाघमारे ताई, श्री लक्ष्मणराव गोसावी, आदरणीय व्यासपीठ, karmala तालुक्यातील आप्पांवरती प्रेम करणारे, महेश मंगेशवरती प्रेम करणारे सर्व सहकारी, मी काही वक्ता नाहीये, पण मी एक थोडीशी आठवण सांगतो की एकोणीसशे पंच्याऐंशी साली कैलासवासी नामदेवराव जगतापांचं निधन झालं आणि त्या काळामध्ये बच्चूजी कडू साहेब, मी राजकीय वारसा मला होता, पण मी राजकारणात नव्हतो आणि माझ्या राजकारणाची सुरुवात माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि माझ्या राजकारणाची सुरुवात आप्पांच्या माध्यमातून झाली आणि त्या काळामध्ये वारसदार संघटना म्हणून आप्पा काम करत होते सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि त्या संघटनेचे एक त्या काळामध्ये सदस्य म्हणून आप्पांनी मला सुद्धा त्यांच्याबरोबर काम घेतलं आणि मला वाटतं त्या काळामध्ये वारसदार संघटनेचे अध्यक्ष केशवराव गायकवाड मोहोळ हे होते आणि त्यावेळेसपासून मी आप्पांना ओळखतो. या ठिकाणी आप्पांच्या वाढदिवसाचा निमित्ताने सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. छत्रपती शिवाजी महाराजापासून ते मला वाटतं पांडुरंगापर्यंत सगळा विषय या ठिकाणी सगळ्यांनी बोलून दाखवला. वाढदिवसाचा वाढदिवस आप्पांचा पण मला वाटतं शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सगळ्या विषयावरती सगळे या ठिकाणी दिलखुलास बोलले. ज्योतिताई बोलल्या, गोसावी साहेब बोलले, सगळ्यांनी बोलले. आता मी काय एवढा ज्ञानी नाहीये, आप्पा नरसिंह आप्पा म्हणजे एक अतिशय साधा माणूस. आप्पांचा उल्लेख राजकारणात, समाजकारणात ह्या दृष्टी ह्याच्यामध्ये करता येणार नाही, पण आप्पा जेही जीवन जगले अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगले. आप्पांचा माझा चांगला परिचय. मला वाटतं त्या काळामध्ये मी आप्पांपाशी बसायचो. खूप छोटंसं दुकान होतं रेशनिंगचं आणि मला वाटतं बी बियाणाचं खताचं असं एक छोटंसं त्यांचं दुकान होतं आणि आप्पा आम्ही आपलं त्या काळामध्ये गप्पा मारत बसायचो. आप्पा आपले वारस मनोहरपंत चिवटे, कैलासवासी नामदेवराव जगताप यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला कसं सिद्ध केलं हे जी उदाहरणं त्या काळामध्ये आप्पा देत असत. माझे वडील सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती की ते सुतारी कामापासून म्हणजे सुताराच्या नेटाहून मुंबईच्या बेटावर गेले. ते हेच होते. आणि मला वाटतं मंगेशचे आजोबा सुद्धा एक पत्रकार होते, विद्वान होते, त्यांचा गीतेवरती अभ्यास खूप होता. ही अशी जुनी माणसं होती. मला इथं जास्त वेळ घ्यायचा नाहीये, कारण आपण सगळी मंडळी या ठिकाणी खूप वेळ झालं बसलेले आहात. मंगेशचा आज आम्ही परिचय करून द्यायची गरज नाहीये. मंगेशने स्वतःला सिद्ध केलंय. मी उगवतो आणि माझा प्रकाश पडतोय असा सूर्य कधी सांगत नाही. त्या पद्धतीने त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. सामाजिक सेवेत असेल, वैद्यकीय सेवेत असेल, मला वाटतं मंगेश माझ्या चिरंजीवाच्या वर्गातच होता, नारायण. आणि मंगेश यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, एवढ्या लहान वयामध्ये जसं मगाशी कुणीतरी सांगितलं की जसं चांदा ते बांदा, नागपूर ते कोल्हापूरपर्यंत मंगेशला सगळे ओळखतात. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. आणि आज मला वाटतं आपणला त्यांच्या पंच्याऐंशी या वाढदिवसा दिवशी ह्याच खऱ्या शुभेच्छा आहे की आपल्या मुलाचं कौतुक त्यांना ऐकायला मिळालं. आपणला सगळ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या की आप्पा तुम्ही शतायुष्य व्हावं, पण मी आप्पांना शतायुष्याच्या शुभेच्छा देणार नाही. आप्पा आम्ही शतक गाठापर्यंत तुमचा वाढदिवस व्हावा असं मला वाटतं. मग होतंय का काय माहित नाही ज्योतिताई, पण थोडक्यात कशाला, म्हणून मी आपलं आप्पा शंभर झालं पुढं आमचं काय, म्हणून म्हटलं आम्ही शंभर होईपर्यंत आप्पाचा वाढदिवस व्हावा असं या ठिकाणी मी आप्पांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आप्पा खरे आमचे भोळ्या शंकरासारखे, अतिशय भाबडे, पारदर्शक, निर्मळ मनाचा माणूस, म्हणून मी आप्पांची या ठिकाणी निश्चितपणाने त्यांचा हा उल्लेख करत. मी असं म्हणणार नाही की त्यांनी राजकारणात, सामाजिक क्षेत्रात अनेक ठिकाणी कामं केली, पण आप्पाच्या हा स्वभाव, आप्पाची ही वृत्ती नीतीने त्यांच्या पोटी हे दोन पुत्र, त्यात मंगेश की ज्याची सगळ्या महाराष्ट्रात ओळख आहे, म्हणून मी आप्पांना सांगितलं की भोळ्या शंकरासारखं आमचं आप्पांचं काम आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी उल्लेख करताना मला वाटतं लक्ष्मण गोसावी सरांनी बी सांगितलं की आई वडिलांची सेवा करणारी आत्ताची नवी पिढी राहिलेली नाहीये. जेवढे सुशिक्षित आहेत, पैसेवाले आहेत, त्यांना आई वडिलांचं सगळ्यात जास्त ओझं होतं आणि त्या ठिकाणी ते अनाथ आश्रमात सोडलं जातं. गोसावी सरांनी सांगितलं की परब्रह्म ह्या धर्तीवर कोणामुळं आलं तर पुंडलिकामुळं आलं. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का तर ते आई वडिलांची सेवा करतो. आई वडिलाच्या सेवेत पांडुरंग भेटला. पण एक विचार करा, पांडुरंगाच्या सेवेत सेवेने आईबाप कधी भेटत नाही. पांडुरंगाच्या आई वडिलाच्या भेटीने पांडुरंग भेटतो, पण पांडुरंगाच्या सेवेने आईबाप भेटत नाही. म्हणजे मातृ पितृ देवो भव. आणि आपांच्या पोटी हे दोन चिरंजीव आले. आम्ही आपांना नेहमी भोळ्या शंकराची उपमा देतो.
आणि त्यांचा स्वभावही तसा आहे. शंकर पार्वतींना दोन पुत्र होते, एक गणेश होते आणि एक कार्तिकी होते. ज्या ज्या वेळेस विघ्न येतं त्यावेळेस आपण गणपती बाप्पाला आठवतो, गणपती बाप्पाला साकडं घालतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, कारण ते विघ्नहर्ता आहे. आपल्यावर आलेल्या विघ्नाचं निवारण करून आपलं संरक्षण करणं हे गणपती बाप्पाचं काम आहे. आणि गणपती बाप्पा हे धाकटे होते. आज ह्यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने आपणच्या पंच्याऐंशी वेळा मला वाट असं वाटतं की मंगेशचं बी आता इथून पुढे एक आदराचं नाव ठेवू, बाप्पा, कारण तो सगळ्याच्या संकटाला धावतो. आणि थोरले कार्तिकीच आहेत, कार्तिकीच्या हातात भाला असतो, चुकणाराला टोचवल्याशिवाय राहत नाही. भले तुझी मंदिरं नसू देत, पण लोक तुला भेटतात, गणपतीची भरपूर आहेत. असे दोन पुत्र या ठिकाणी आमचे मंगेशराव असतील, महेशराव असतील. आज ह्यांचा आदर्श सगळ्या युवकांनी घ्यावा. आज छत्रपतींचं ह्यांचं पाटील साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं. आज भविष्यामध्ये आज ही घडवायची गरज आहे. आज करमाळ्यासारख्या दुष्काळी दुर्गम भागामध्ये आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेवढे दवाखाने आहेत, मला कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही, पण आजच्या काळामध्ये दवाखाना न परवडणारी गोष्ट आहे. बऱ्याच वेळा मी सांगतो की दवाखाना आहे का कत्तलखाना आहे. मगाच काहीतरी मला वाटतं पाटील साहेबांनी सांगितलं होतं की कुणाला तरी दोन का पावणे दोन लाख रुपये ते प्रेत सोडलं नाही आणि मंगेशरावनी म्हणजे प्रेत सुद्धा ताब्यात देत नाही जोपर्यंत बिल दिलं जात नाही. आणि आज हार्टचं ऑपरेशन असो, किडनीचं ऑपरेशन असो, डायलिसिसचं असो, सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला दिलासा देण्याचं आणि तुम्हाला मोफत उपचार पोच करण्याचं काम, एवढं मोठं काम तुम्हाला सांगतो मंगेशच्या हातून घडतंय. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. मगाशी मंगेशने सांगितले की ज्यांना हात नाही त्यांना हात देतात, ज्यांना पाय नाहीत त्यांना पाय देतात. मी मंगेश तू लहान असून सुद्धा विनंती तुला करणार आहे की आपल्या कास करमाळ्यासाठी ह्याच्यामध्ये अनेक एक सुविधा ऍड कर, की जसं तू म्हणला ज्यांना हात नाही त्यांना हात देतो आम्ही, पाय नाही त्यांना पाय देतो, तसं ज्यांना डोकं नाही त्यांना डोकं देण्याची एक थोडीशी व्यवस्था झाली तर मला वाटतं बरं होईल. कारण हातपाय जास्त चालतायत, डोकं चालत नाहीये, त्याची फार गरज आहे. मला खूप बोलायचं होतं पण वक्ते अनेक आहेत. मला वाटतं आमचे बच्चू भाऊ कडू क्रांतिकार नेते आहेत, गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि आज अशी प्रेरणा घेणारी सगळी ह्या व्यासपीठावरती माणसं आलेली आहेत. आपणच्याबद्दल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललो. महेश असेल, मंगेश असेल, त्यांच्या भविष्यातील पुढील काळामध्ये समाजसेवेचा ज्यावेळेस कुठलंही व्रत असेल त्यावेळेस ह्या दोघांचं प्रथम नाव निघल अशा पद्धतीने हे काम ह्या ठिकाणी केलंय. आणि तुम्हाला सांगतो, आप्पांचा खरा पंच्याऐंशीवा वाढदिवस त्यांच्या पुत्रांच्या कौतुकातनच खऱ्या त्या शुभेच्छा त्यांना मिळालेल्या आहेत. म्हणून अधिक वेळ घेणार नाहीये. खूप दुरून आलेली मंगेशवरती प्रेम करणारी माणसे ह्या ठिकाणी आलेली आहेत. मी तुमच्याशी परत नंतर भरपूर संवाद करेन, पण आज ह्यांना खूप दूर जायचं. मला वाटतं सात सातशे आठ आठशे किलोमीटरवरनं ही मंडळी आली आणि त्यांना आता बोलायची संधी दिली पाहिजे. म्हणून परत एकदा आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माझा जे मगाशी मनोगत होतं की आम्ही शंभर वर्षाचे होईपर्यंत आप्पाच्या वाढदिवसाची संधी आम्हाला मिळावी, एवढं आयुष्य परमेश्वराने आप्पांना द्यावं, मंगेश महेशला द्यावं, त्यांच्या हातून समाजसेवा, सर्वसामान्यांची गोरगरिबाची सेवा घडो अशीच कमला भवानी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. अधिक न बोलता या ठिकाणीच मी थांबतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद सर.